तू अजून डबल आडवा झाला का मला आता? हा, तुला समजून सांगितलं त्या दिवशी, ऐकू नाही आलं का माझ्या गावातल्या माणसाने त्या काकून की? हा, तू काय समजून राहिला स्वतःले? हा, तुला सांगितलं ना माझ्या कॉलेजमध्ये माझ्या मागं लागायचं नाही म्हणून. जा तुझ्या क्लासमध्ये जा, जा लवकर लवकर जा, तुझ्या जे क्लास आहे ना तिथं जाय.
शीतल, तुला सांगून राहिलो ना मी, माहिती यावर खरंच लय प्रेम आहे यार. तू समजून कोण नाही राहिली? हा, समजून कोण नाही राहिली? हा शीतल, खरंच माहिती यावर प्रेम आहे. हा, त्या दिवशी मी त्या गावात आलो, बरोबर आहे, त्या गावातल्या बायाले दिसलो ते बी बरोबर आहे. पण कसं आहे ना, जर तू कॉलेजमध्ये आली असती तर मग मी त्या गावाला आलो असतो का? मग माय खरंच त्यावर आता तुला कसं सांगू मी, मला हेच समजून नाही राहिलं.
ते प्रेम आहे तर मी काय करू? हा, मी काय करू? माहित असलं पाहिजे ना त्यावर. हा, ते प्रेम मी काय करू? ते प्रेम, त्यावाला प्रेमाचं लोणचं टाकू?
नाही, लोणचं गिंचं नको टाकू, पण ऍक्सेप्ट कर, मायवाला प्रेम ऍक्सेप्ट कर, मी हे म्हणून राहिलो.
तुला कोणत्या शब्दात सांगू रे मी? हा, कोणत्या शब्दात चालून सांगू? अगं कॉलेजमध्ये नाही का तू काही तमाशा नको करू. हा, तुला सांगतो मी आत्ताय, तू माया मागं सोडतं का नाही सोड का लावू मी माया भावाले फोन?
काय त्या भावाची धमकी देतो मला निसती? हा, धमकी द्याले काय करते ते भाऊ? हा, ये बरं म्हणा त्या भावाला इकडं, मग सांगतो कसं राहते तर. अहो तुला मी किती वेळा सांगितलं का माझ्या त्यावर प्रेम आहे, त्यासाठी मी काही करायला तयार आहे. तू म्हणशील तर मी आत्ताही लग्न करतो त्यासोबत. चल आपण लग्न करू, चल.
अरे भामट्या, माझ्या दोन बहिणीचे लग्न झालेले आहे, मी एकटी आता लहान आहे. हा, माईले कोण पाय? मी लग्न करू? माय वयस किती आहे? मी त्यासोबत लग्न काऊन करू? मला पूर्ण घर सांभाळायचं आहे, सर्व्हिसवर लागायचं आहे, त्यासोबत लग्न करून मी काय करू रे? आणि बरं केलंय असतं त्यासोबत लग्न, पण मला तो आवडत नाही ना, मग मी कायले करू त्यासोबत लग्न? जबरदस्ती आहे का तुझीवाली? हा, त्यावाले याचा कानून कायदा आहे का त्या बापाचा आता?
आतापर्यंत तुला लय समजावून सांगितलं शीतल, पण तू ऐकायला तयार नाही. आखरी एक वेळा विचारू राहिलो, तू मला हो म्हणतो का नाही म्हणत, मला एवढं सांग.
आई हो म्हणलं तर काय करतो मग तू तिचा? हा हो रे, अय बंदर तोंड्या, इकडे पाय, इकडे पाय तू.
कोण आहे बे, कोण आहे बे? माय कॉलर सोड, सोड लवकर माय कॉलर. कॉलर पकडली साल्या तू ना, थांब.
शीतल तू साईडली होय, साईडली होय, तू साईडली होय. अरे पकड पकड, चांगलं दाबलं काल धरून. हा असं पेडना तू याले धरून. हा डबल कोणत्या पोरीच्या मागच लागलं नाही पाहिजे. हा लय धमक्या देतो तू पोरीले. हा असं तसं तुझ्या भावाचं अपडाऊन बंद करतो, फायदा आहे त्या भावाचे किती फायदा आहे बे? हा चल दाखव बरं, चल चल याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाऊ, चल दाख पाहू याच्या भावाच्या किती फायदा आहे. हा डाऊन आहे का बे तुझ्या भाऊ? हो बे. हा याला पोलीस स्टेशन मधून घेऊन चल दादा, चल. ये ह्यो ना गावापर्यंत आलता आपल्यावाल्या. हा याला पोलीस स्टेशन मध्ये सरळ घेऊन जाऊ, सरळ घेऊन जाऊ पोलीस स्टेशन मध्ये.
कोण होय तुम्ही, कोण होय? हा, पोलीस स्टेशन मध्ये नका लिहू, पोलीस स्टेशन मध्ये नका नेऊ मध्ये.
आता कोण पोलीस स्टेशन मध्ये नको नेऊ म्हणून राहिला तू? नाही रे, याला घेऊनच चाल, घेऊन चाल सोडत, आपण घेऊन जाऊ याला पोलीस स्टेशन मध्ये. काऊन बे? हा निघाली का तुझ्या बाबा? हा पोलीस स्टेशनचं नाव घेतलं बरोबर. पोलीस स्टेशन मध्ये ते वाल्या भावाच्या फायला आहे म्हणतो तू. हा लय मोठा डॉन आहे ना ते भाऊ. चल ना मग आता पोलीस स्टेशन मध्ये. नाही तुला तक्रार द्यास लागते, तू पोरीची छेड काढतो ना तू. हा पोलीस स्टेशन मध्ये कोण नको चाल म्हणता, नुसतं पोरीच्या समोरच फक्त फोकांड्या केंद्र सोडतं का बे? हा आणि पोरीले धमक्या देतं फक्त. हा शीतले काय काय म्हणले यांना तुले? हा, काय काय म्हणत होतं हा? असंच म्हणत होता ना हा तुले?
हो, हा असंच म्हणत होता मला, नुसते धमका देऊन राहिला. आणि एक दीड महिना झाला नुसता मागच लागून राहिला मायावाल्या. आडवाच होते, आडवाच होते. मी याच्याच्यानं कॉलेजमध्ये येणं बंद केलं. आणि केलं तर केलं, नुसता रोज रोज आली बी मी कॉलेजमध्ये, रोज तर बदलून यावं लागते, पण ह्यो कॉलेजमध्ये राहतेच ना.
पोरीले पाहून धमक्या देतो का बे? हा, हो बे, पोरीले पाहून धमक्या देत आहे ना? हा, साल्याचा. अजून दे, अजून दे लेकाले, अजून दे चांगले रप्पा रप्पा ठेवून.
नका मारू ना, नका मारू ना दादा, नका मारू ना. आता कधीच त्रास नाही देईन इले. हे वाली कोण होय तुमची वाली? हा, शीतलले मी कधीच त्रास नाही देईन.
आता काऊन रे? हा, माझ्या भावाचा अपडाऊन बंद करणार होता ना तू? हा, आता काऊन? आता लढून राहिला? हा, नुसता ह्यावाला त्रास देऊन राहिला होता मला सारखा सारखा.
बे, लागशील का मागं? इकडे इकडे लागशील का बे मागं? हा, लागशील का? लागशील का तिच्या मागं? हा, माय बहीण होय का ते? हा, माय बहीण होय ते. हा, तुला काय वाटलं का एकटीच आहे ते? हा, माय बहीण होय. तुला पहिले तिचीवाली हे माहिती काढली आहे ना, तिच्या घरी कोण आहे कोण नाही आहे तर, आणि त्याच्यानंतर तिच्या मागं लागलं. तुला काय वाटलं का ते एकटीच आहे ना, असं वाटलं का तुला?
नाही ना दादा, आता नाही लागत ना मागं, गरज नाही लागत दादा. दादा, मला मला पोलीस स्टेशनमध्ये नाही जायचं आहे. भाऊ नाही आहे मला, मी एकटाच आहो, मी एकटाच आहो.
कोणती? पकड पकड सूरज येले, बरोबर पकड, बरोबर पकड. बे, हा, भाऊ नाही आहे तुले, हा, तरी पण भावाच्या नावाखाली तू पोरीले फसवतं काय असं? हा, आणि पोरीले असं धमक्या देतं? हा, तुले हो म्हणलं पाहिजे म्हणून आहे ना? याच्यासाठी येतं का बे कॉलेजमध्ये? याच्यासाठी येतं का बे तू कॉलेजमध्ये? हा, कोणत्या वर्गात आहे वा? कोणत्या त्या वर्गात आहे का वा? हो शीतल?
दादा, फायनल इयरले आहे यावाला, फायनल इयरले आहे.
असं असं, फायनल इयर आहे का? हा, चल मग, चल याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चल. चल रे, चल रे सूरज, पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाऊ.
भाऊ ऐका ना, भाऊ ऐका ना, ऐका ना, ऐका ना. मी आता खरंच इले शीतलले कधीच त्रास नाही देणार. खरंच मी शब्द देतो तुम्हाला, त्रास नाही देणार मी आता कधीच कधीच. मायावाला करिअर बरबाद होऊन जाईन, तुम्ही मला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन नेलं तर. हा, मला नका नेऊ ना पोलीस स्टेशनमध्ये, मी खरंच त्रास नाही देईन ना आता इले.
अबे तर तूच तर म्हणत होता ना, हा, पोरीले का त्या भावाच्या फायला पडू नाही म्हणून पोलीस स्टेशनमध्ये. हा, आणि आत्ताच म्हणून राहिला माझ्या करिअर बरबाद होईल. एवढा करिअरचा तुझा विचार असता तुले तर कायले पोरीच्या मागा लागला असता बे तू? हो बे? हा, आणि त्या पोरीले धमकी देतो बे ले का? नाही नाही, याला सोडायचं नाही, याला सोडायचं नाही. दुसरं अजून आपण सोडलं म्हणजे या पोरीच्या अजून मागं लागला म्हणजे शीतलीला सोडून दे ना आवाला, पण अजून दुसऱ्या पोरीच्या मागं लागला म्हणजे, आणि तिचं जर मन नसलं याच्या सोबत ते हो म्हणायचं, तर यो तर तिने असंच धमक्या देत जाय. हा, आणि आपल्या शीतलीला द्या सोडून, पण मग अजून नाही नाही, याले पोलीस स्टेशनमध्ये याले ना गचका द्यास लागते पोलीस स्टेशनमध्ये नेऊन देऊन. चल चल, याले पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चल. आणि चाल शीतल तू बी.
भाऊ सोडा ना, एक वेळा सोडा, एक वेळा गलती केली मी ना, आता दुसऱ्या वेळेस नाही करणार कधीच, कधीच नाही करणार. कोणत्याच पोरीच्या मागं लागणार नाही. फक्त माया घरी गिरी माहीत पडलं माया आईले न बाबाले, माया बाबाले मारन मले. मले सोडून द्या, मला नका नेऊ ना पोलीस स्टेशनमध्ये.
अबे चाल चुपचाप पोलीस स्टेशनमध्ये चाल म्हटलं ना तुले. हा, पहिले नाही विचार करता आला का? हा, तुले काय वाटलं बे? तिच्यावाला कोणीच नाही आहे ना? पोरीच्या मागं असंच लागायचं. पोरीला अशा दोन गोष्टी सांगितल्या म्हणजे मग आपल्याला हो म्हणून दे आहे ना? असं वाटते का बे तुले? नाही, चाल चुपचाप पोलीस स्टेशनमध्ये चाल.
शीतल, शीतल, तू सांग ना तुया भावाले, मी त्याच्या मागं कधीच लागणार नाही आता. शीतल, शीतल, सांग ना तुया भावाले हो. मायवाली जिंदगी खराब होऊन जाईन हो, माय जीवन खराब होऊन जाईन. माय आई बाबाले लय झटका बसन हो. मी पोलीस स्टेशनमध्ये असं जर हे माहीत पडलं मी पोलीस स्टेशनमध्ये गेलो बा म्हणून, माझ्या घरी कोणीच नाही, असं पोलीस स्टेशनमध्ये गेलो हो. शीतल, मायावाले दोन बहिणीचे लग्न व्हायचे आहे. शीतल, सांग ना मग, शीतल, सांग ना समजावून तू. मी नाही लागणार तुझ्या मागं, कधीच नाही लागणार.
आता सांग म्हणतो बाबू तू, माझ्या भावाले समजावून मला म्हणतो अजून, हा सांग म्हणून. आणि आतापर्यंत तू मला किती त्रास दिला, किती मानसिक त्रास झाला मला, त्यामुळे मला रात्रभर झोप नाही लागे, तू असं माय मागं लागेत. हा कॉलेजमध्ये येऊशा नाही वाटे, माझा अभ्यास किती बुडला त्याच्यानं. आणि आता म्हणून राहिला तू, आता तुला तुझ्या बहिणी आठवून राहिल्या, मायबाप आठवून राहिले, आणि मला त्रास द्यायच्या वेळेस नाही आठवलं होतं का कोणीच?
मी तुम्हाला खरंच सगळ्याला सांगतो, मी मला माई एक गलती म्हणून सगळेजण माफ करा. मी खरंच नाही, खरंच नाही, आता काहीच कोणाच्याच मागं नाही लागणार, कोणत्या पोरीच्या मागं नाही लागणार दादा. खरंच मला सोडून दे, सोडून द्या दादा मला. मी ना मला नका नेऊ पोलीस स्टेशनमध्ये.
काय करायचं रे याचं मग आता? हो रे श्याम्या, काय करायचं आता? याचं असं म्हणून राहिला. काय पहिली आणि आखरी गलती म्हणून तुले सोडून देतो आता आम्ही, हा सोडून देतो. हा, आणि याच्यानंतर का तू ना कोणता त्रास दिला कोणत्या पोरी बारीले तर लक्षात ठेव बाबू, तुले पोलीस स्टेशन नाही भलता स्टेशनवर नेऊन सोडणार, लक्षात ठेव तू आता.
नाही दादा, नाही, खरंच खरंच मी आता कोणत्याच कोणत्याच पोरीच्या मागं लागणार नाही, कधीच नाही लागणार. तुम्हाला कोणत्या स्टेशनवर न्यायची जरूरतच पडणार नाही. मी कधीच कोणत्या पोरीच्या मागं लागणार नाही दादा, सोडून द्या मला.
आणि दिसला तर मग सांग, दिसला गिसला तर मग काय करायचं मग तू?
नाहीच दिसणार भाऊ, मी आता कधीच नाही दिसणार, मी कोणत्या पोरीच्या मागं दिसणारच नाही.
चल निघ, निघ लवकर आता इथून, निघ लवकर इथून आता.
बापा, चंदा नाही आली बा आज तर? हा, नाही तर ग्रामसेवकचा होका तर आता ग्रामसेवक तिच्या घरीच जाते का नाही होका द्यायच्या वेळेस? आणि तिनं होका घेतला आणि तेच नाही आली बाप्पा. अहो, दोन्हीकडले होके होते, दोन्हीकडले होके होते ना हो. एक त्या याचा होता, आपल्या मिट्टू मिट्टू नाही म्हणत का त्याचा होता, आणि एक इकडला होता. तर ग्रामसेवकच्या वावरात तर ते नेहमी येते, आज काऊन नाही आली तर माहीत नाही बाप्पा. आणि रोशनी तिकडंच दिसली, काय झालं आणि काय नाही तर. आणि निर्मलाबाई बी आज चुपचाप चुपचापच आहे, काय झालं तर? हो निर्मलाबाई, हो निर्मलाबाई, काय झालं? आणि ते नाव ऐकल्याबरोबर चंदा एकदम फुगूनच गेलती. मी सकाळी गेलती तिले बोलवाले तर. आणि रोशनी मला तिथं दिसून राहिली कालपासून. काही भांडण गिंडण झालं काय हो? तू तर गेली होती म्हणतो ना सकाळी सकाळी तिच्या घरी, मग सांगितलं नाही का तुले? आ चंदाना काय झालं काय नाही झालं? लावला असं ना तिनं पाल्लारा. अशी कशी फुगून होती माझ्या नाव ऐकल्याबरोबर? सांगितलं असं ना आणि ते तुले, आणि ते तुले सांगितलं असं तिनं, तू बायास मला विचारून राहिली नाही, माहीत नसल्यासारखी करून राहिली अजून. अमाय नाही ना हो बाप्पा निर्मलाबाई, त्यासोबत अशी मी टावक्यात ना थोडी बोलणार आहे. मग डायरेक्ट डायरेक्ट त्या तोंडावर नाही म्हणीन का बाप्पा? आ, अशी काय रे बोलणार हो मी त्यासोबत? खरंच नाही सांगितलं मला. काय झालं, काय झालं का हो तुमचं? आ, रोशनीचं आणि तुझं काय झालं?
नाही ना बिचारे, माया ना रोशनीचं काहीच झालं नाही, काहीच नाही झालं माया ना रोशनीचं. हा, आता त्याला सवयच पडल्या तर काय करणार आहे? त्या तिच्या चंदीच्या पोरीले सवयच पडली, आता माय सुनेले. हा, कमी नाही अज्जात आहे काही माय सुने बी. असं म्हणतो आपण, चांगली पोरगी आहे, चांगली पोरगी आहे. मी म्हणू बाई, चांगली पोरगी आहे, चांगली पोरगी आहे रोशनी. हा, मस्त पोरगी आहे, मस्त पोरगी आहे. हा, मायापेक्षा लय चांगली पोरगी आहे. नाही, पण शेवटी गेली मायाच्याच वळणावर गेली पण. काऊन जी निर्मलाबाई, काय झालं जी? आ, अशा काऊन म्हणून राहिल्या तुम्ही? आतापर्यंत तुम्ही कधी सुनेले बोलले नाही जी, आता काऊन अशा म्हणून राहिल्या? काय झालं का जी? काय झालं जी कौसुबाई, काय झालं? दोघा नवरा बायकोचं झालं त्यावाल्या. मग ए रोशनी, रोशनी काही कमी नाही माय. रोशनी कुठं कमी आहे व? आ, कुठं कमी आहे? ह, भले ते माय सारखी अशी टरपर टरपर करत नाही, आ, आणि फुगत नाही, पण हाय ना काही काही गोष्टीत. कायची फुगत नाही म्हणतो व तू बबिता? माझ्या घरचं आता मलेच माहित कशी फुगते न कशी नाही फुगत तर. पण मी बोबाटा करत नाही. आ, घरची गोष्ट घरात दाबून ठेवतो. जाऊ दे बा, जाऊ दे बा, जाऊ दे बा. आ, त्या दोघात फूट नाही पडली पाहिजे नवरा बायकोत, म्हणून मी काही बोलत नाही बिचारे, म्हणत नाही. आ, पण हे चंदाची पोरगी काही कमी आहे? आ, कमी आहे का हे रोशनी? कमी आहे? अहो, त्या दिवशी त्या शीतल सोबत सूरज बोलून राहिला होता म्हणते, तू कॉलेजमध्ये कधी जातं, काय जातं, मग आम्ही त्या टायमामध्ये येतो बा. आ, तर बोलून राहिले. आता त्या पोरीले पिंकीले दिसली असं ना, त्या लहान पोरीले काय समजते? ते सांगत गेली हिच्याजवळ, रोशनी जवळ. मग हिचं काम नाही होय का घरी आल्यावर व्यवस्थित बोलायचं, नवऱ्याला विचारायचं का, का हो, तुम्हाला कोणतं काम पडलं? आईले माहित नव्हतं ना त्या शीतलबद्दल काहीच, रोशनीले. हा, तर चांगलं विचारायला नाही पाहिजे का? हाय का नाही? का ते पोरगा ना पोरगी बोलत असलं तर लगेच काही द्यायचं लपडच असन काही? खरं सांग बरं तू, सांगा आता, तुम्हीच सांगा. काय नाही बाई, आजकालच्या पोरीले अक्कलच नाही व, विश्वास नावाची थोडीशी बी चीजच नाही. आ, लगेच कोणत्या पोरी बारी सोबत नवरा बोलला का लागलं त्याचं वालं शक करणं आणि हे करणं आणि ते करणं. असंही असते का कुठं? आ, त्या सूरजनं मारली म्हणते मग चापट. आता हिचीच गलती होती ना, हिनं चांगलं यानं विचारायला पाहिजे होतं का नाही रोशनीनं? हिनं विचारलं नाही, काही नाही. आ, आणि त्याला शिवात द्यायला लागली म्हणते बापा आ त्या सूरजले. आणि पहिलेच ते पोट्ट आहे बदमाश सूरज, तमसेल आहे पहिलेपासून, त्याला बी असं तसं आवडत नाही. आता हे शिवा देऊन राहिली असेल तर त्यानं मारली असेल चापट. आ, मग हिनं मायजवळ काय तर सकाळी उठली आणि माझ्या घरी गेली म्हणते ते. आ, आणि मग बसली म्हणते लढत तिथं. आ, एका चापटीसाठी ते मायच्या घरी गेली. आ, जाऊ दे हो बाई, आणूच नको तिले, आणूच नको बाई तिले. जोपर्यंत ती कधीपर्यंत दोघे मायले की ठेवायला पाठवत नाही का नाही, तर तेच पाय आता तू. जाऊ दे ना बापा, त्याला वाटलं अनुषा तर आणन त्याच्या बायकोले, आणि नाही वाटलं तर नाही आणत. आता मले काही घेणं देणं नाही आहे. आ, तिले एक वेळा गेली मी बोलवाले आणाले, ते काही आली नाही. आ, ते नाही, तिले चंदाले थोडस नाही का अडसाच लागते. आ, जास्तच तिले गर्व आहे तिच्या पोरीवर. हा, जसं काय तिची पोरगी सोन्याची होय खरं. आ, माय पोराला काय भेटत नव्हत्या का हो पोरी चांगल्या? आईच्या पेक्षा चांगली पोरगी भेटत होती ना. आ, चांगली पाहून दिली असती, पण आता त्याचं मनच होतं तिच्यात, तर मग काय करायचं आता? लेकरू होय न त्याले दोघाले. आ, माय बाप बनान असंच वागाव का हो? आ, आता मी बी पाहतो ना कधीपर्यंत ते येत नाही रोशनी, आणि कधीपर्यंत नाही तर माहीतच पडते आता. भाऊजी गिवजी काय म्हणे हो? काय म्हणन? भाऊजी तर तुला माहित आहे, सूरजचा डबल रोल आहे. ते म्हणे जाऊ दे म्हणे, येन तर येन, नाही तर नाही येन म्हणे, तिच्याच मतानं येऊ दे म्हणे. आता काही घ्या जायचं नाही म्हणे, मलाच उलटे बोले, कायले गेली म्हणे तू बोलवायला तिले, राहू दे म्हणे, कितीक दिवस ठेवते म्हणे तिची पोरगी तिच्या घरी तर माहीतच पडते म्हणे. हा चंदीले जाऊ दे म्हणे, असं म्हणे ते भाऊजी. माय बाई, हो का हो? हो मग भाऊजी तर आहेच बाई, भाऊजी तर सव्वा शेरच आहे मग. नाही पण असं नाही करावं बाई, असं नाही. चांगला चुंगला नवरा आहे बाई. आ आणि काहून अशी चंदा करते काय माहित का, पोरीचं फालतूचं बेकार करून राहिली बिनफालतूचं. हो ना, ते पोरग आहे थोडंसं रागीट आहे सूरज, पण बिनफालतू नाही करत ना तो. चांगलं तर पाहिजे हो रोशनीले. हा रोशनी रोशनी रोशनीच तर करत राहते. अंजनी बाई, आ काय झालं? फुगाली तिकडे जाऊन बसली एकदम, काय झालं? आ कालचा राग आला का? <laughs> अहो बिचारे वा, मी हिच्यासोबत काल का नाही रागातच होती बिचारे काल, आणि थोडसा निघाला अंजनी बाईवर मायाला राग. अंजनी बाई माझ्यासोबत बोलूनच नाही राहिली, रस्त्याने बोलली नाही, दुरून दुरून चालून राहिली. वा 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 अंजनी बाई, आ मला एक डब्बा नेऊन ठेवला आता जेवल्यावर. हा जेवल्यावर माझा डब्बा नेऊन ठेवला, माझ्या थैला नेऊन ठेवला आणि माझ्यासोबत बोलूनच नाही राहिली बाई. अहो बिचारे अंजनी बाई, अशी नको करत जाऊ हं. आ मी रागात म्हणत होती हो काल म्हणून होय. आ, एवढा राग पकडा लागते का? आ ते आला मायवाला बिचारे. <laughs> अंजली बाईला घेणं राग गीग नाही येतो, पाहून राहिली ते त्याकड काय म्हणते काय नाही म्हणत बा म्हणून. नाही हो अंजली बाई? हो बापा, मग आता काय बोलावं मग आता सांग बरं. आ आणि हिचं काम नाही होय का निर्मलाची? मायावर काल किती जोरात बावरून गेली तुझी बहीण, विचार विचार तिलेस. हा की काही मा किती मी चांगलं तिने घरात बोलावलं आणि मायावर केवढ्या जोरात बावरली ते. मग मला राग नाही येन तर काय येन मग? हा राग नाही येन तर काय येन, पण मी तुझ्यासोबत बोलल्याशिवाय राहत नाही म्हणा. हा निर्मले, काल बापा काय जोरात बावरली मायावर ते. कुठे गेलं का बिचारे माझ्या कानातलं? माझ्या कानातलंच नाही दिसून राहिलं. काय माहित का बाप्पा, तुम्ही पाहिलं गेलं का नाही हो बरोबर? हो राणे, पाहिलं गेलं बरोबर? आ मी म्हटलं त्या नवीन डोळ्यानं तरी दिसन तर नाही दिसलं बाप्पा. आणि का माय पैसे असे आ असेच चालले जाईन का हो? 17,000चं होईना होते बाई एकच दोन. आ तर असेच चालले जाईन का हो? पाय ना हो बरोबर. अजी आई, पाहिलं ना मी ना, सगळे इकडं पाहिलं, आता नाही दिसून राहिलं तर काय करू मी? आ नाही दिसून राहिलं, आता काय करू मग? आणि तुमचं इथं नसन पडलं, अजून दुसरं इकडं पडलं असन. आ बाहेर जाऊन पाहू का? अहो मी बाहेर तरी कुठं घेत जातो वा, झाडाला गिडाला जातो, पण आता झाडूनच राहिली नाही ना. पल्ली तेव्हापासून कुठं झाडून राहिली मी? हा नाही ते स्वयंपाक रूम मध्ये येऊन राहिली, मग याच रूम मध्ये राहतो ना मी. मी इथंच पडला असं ना, मग कुठं पडला असं? हा इथंच पाय बरोबर असं, इकडंच पाय बरं थोडीशी. आजी सगळेच इकडं पाहिलं, पलंगाच्या खालून गिलून झाडलं, सगळंच झाडलं, पण आता नाही दिसून राहिलं ना, नाही दिसून राहिलं तुमचं कानातलं. तुमचं खरंच पडलं का इथं, का काढून ठेवले तुम्ही कुठं कानातले?
काय चालू आहे याच्या मनात आणि काय नाही तर काय माहित का बापा. कानातलं खरंच हरवलं का नाही हरवलं काय माहित का बापा. मले गिले घेतलं म्हणता का जी तुम्ही? ओ जी आई, आ मले गिले घेतलं म्हणता का नाही तर मायावर लावान चोरी? अरे देवा, तुले म्हणलं तरी का हो मी ना, आ का माय घेतलं का नाही घेतलं तुला कानातलं? तुले काय म्हणलं मी? बरोबर पाय बाई माया रूम मध्ये, आ मला दिसत नाही बिचारे बरोबर, म्हणून तुले आणलं मी ना पाहासाठी, तर तू मलेच म्हणून राहिली. आ मी काय म्हणलं काय माझ्या तोंडात म्हणलं काय तुले घेतलं का काय काय बा म्हणून असं?
काय झालं हो राणे, काय झालं? काय चोरी लावून राहिली, काय म्हणलं तुला?
तुम्ही आले का? अजी काही नाही, आईचं कानातलं हरवलं म्हणते. मी पूर्ण रूम पाहिली पण दिसून नाही राहिलं कानातलं आईचं. आ तर म्हणून म्हणलं मी, म्हटलं ये मायावर शक करते का काय तर काय माहीत का, मी असंच म्हटलं. आ का मायावर शक करता का बा तुम्ही, मले चोरी लावून राहिले का बा म्हणलं. आ मी ना नाही घेतलं बापा यायचं कानातलं. काय रे बाबू, आ सागर, मी ना म्हणलंय नाही इले आ असं का तुनं घेतलं का काय का काय, काही नाही म्हटलं, फक्त माझ्या कानातलं पाहू लाग म्हटलं. आ आणि हे उलटी टिलटी मलेच बोलून राहिली, मले शक करता का तुम्ही मायावर आणि मले चोरी लावून राहिले का आणि असं आणि तसं. मी ना म्हणलं काय इले, आ गेलं तर गेलं कानातलं, पण मी इले कायले म्हणू आ कानातलं घेतलं का बा म्हणून माय? मी फक्त तिले पाहायला लावलं आणि हे म्हणते मले चोरी लावता काय?
तुले तिनं म्हणलं काय आई ना चोरलं म्हणून तुला असं काही म्हणलं गिनलं का तुले?
अरे बाबू, मी काहीच नाही म्हणलं, विचार बापा तिले, काहीच मी म्हणलं नाही, एकही शब्द नाही म्हणला तिले. नाही, आईनं नाही म्हणलं, आईनं नाही म्हणलं काही मला घेतलं बा म्हणून. पण मी म्हटलं ह्या माझ्यासोबत सारख्या सुद्धा बोलत नाही, आता याच्या डोळ्यात मी तसंही दाड आहे, तर मी म्हटलं माझ्यावर चोरी लावते का काय का म्हणून म्हणलं मी का बा तुम्हाला असं वाटते का म्हटलं का मी न चोरलं का बा म्हणून असं म्हणलं मी ना.
माई आई बोलते गिलते हा राणी, पण कानी ते अशी चोरी नाही लावत कुणावर. मला चांगल्या तऱ्हेने ओळखतो मी माई, हाय ते बोलणार, पण अशी बिनफालतू चोरी नाही लावत. आणि तू यावर काय लावून ते चोरी बिनफालतू? तुझ्या डोक्यात तू काही बी विचार आणतं. हा तुला म्हणलं नाही तिनं काही नाही, तू तुझ्या तोंडानंच काहून म्हणून राहिली?
नाही नाही, त्यानं म्हणलं नाही मले, पण मी म्हटलं मले असं वाटलं का ह्या मलेच म्हणून का काय बा.
आई, तुझ्याला कानातलं रूम मध्ये नाही पडलं, त्या तिथं हॉलमध्ये पडलं होतं. हॉलमध्ये बसली होती ना तू बाबासोबत, तिथं पडलं.
तुला दिसलं का रे बाबू? तुला दिसलं माझ्या कानातलं? दिसलं? कुठं पडलं होतं? कायच्या जवळ होतं रे बाबू? दिसलं दिसलं?
अहो सोप्यावरच होतं, सोप्यावर अटकून होतं ते, मग तिथं पडलं होतं. मला सकाळीच दिसलं, पण मी म्हटलं तुम्ही मजा घ्या बा म्हणून मी चुपचाप होतो. हा काहीच नाही म्हटलं. हे म्हटलं आता इथं वाला कानातलं इले दिसलं नाही तर हे बोंबलं म्हटलं, आता पावस म्हटलं हिची मजा, म्हणून मी चुपचाप ठेवलं माझ्या खिशात. आणि हाय ना माझ्याजवळ हाय ना.
मग तुम्ही मले काऊन नाही सांगितलं जी सागरजी? हा मले काऊन नाही सांगितलं तुम्ही? माझ्या जोडून लपून ठेवलं.
तुले काय सांगा लागते? एवढ्या एवढ्या गोष्टी सांगा लागते काय तुले? आता कानातलं सापडलं तर ते मला माहित होतं आईचं सोयबा म्हणून, मग काही गरज आहे का सांगायची? घे घे तुझ्याला कानातलं घे, बरोबर ठेवत जा, नाही तर काढून ठेवू, नाही तर दुसरे लहान लहान बनव, नाही तर घरी घालायला एवढे मोठे मोठे घालतेच काय काय माहित का, कान फाटन ना असे मोठे मोठे घालतात तो.
हो दे दे, बरं झालं रे बापा घरातच होत होतं. हा माझे 17,000 रुपये गेले असते नाही तर. हा बरं झालं घरात होतं नाही. आणि तुझी बायको, तुझी बायको म्हणते मला चोरी लावली म्हणते. मी तरी एकही शब्द म्हणलं नाही रे. हा का तू नाही घेतलं का काही विचार बरं. आणि हे बिनफालतूच वाटते बाई कशी आहे तर.
घे तुझ्या कानातलं बरोबर ठेव आता तरी, आता तरी इकडं तिकडं पडू नको देऊ, काढून ठेव दोनच्या दोन्ही बी. आणि चाल बरं थोडीशी माझ्यासोबत काम आहे मला, चाल बरं.
आली ना, आली.
ये लवकर ये, तिथं टाइमपास नको करू, इकडे ये लवकर.
पाय हो, घरातच होतं, सापडलं का नाही सापडलं आता? हा, अन तू म्हणता दिसत नाही, दिसत नाही, आता कसं दिसलं? मी तुला म्हणलं काय तुम्ही घेतलं का नाही घेतलं? बिनफालतू आपलंच लावतं. हा, तिथं मी न घेतलं काय, मी न घेतलं काय, मला म्हणता काय म्हणून. तर सोप्यावर सापडलं ना जी, सोप्यावर सापडलं. तुम्ही काय म्हणे ह्या रूममध्येच पाय, मी याच रूममध्ये पाहिलं. मला काय माहीत सोप्यावर तुम्ही बाबासोबत बसले होते म्हणून सकाळी. मला वाटलं इथंच आहे, तुम्हीच म्हणलं ना इथं पाय म्हणून, तर मी नाही इथं पाहिलं. हां, जाऊ दे आता, भेटलं ना कानातलं, ते महत्वाचं आहे. कुठे भेटो, घरातच होतं ना. आणि जाय, तो काय म्हणते ते पाय आता, तो सागर काय म्हणून राहिला काय नाही तर जाय. हो, जातो ना, जातो.